महानगरपालिका अतिक्रमण हटवा विभाग आणि शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता बाधित अतिक्रमणे हटवण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत आज सकाळी नऊ वाजता शहागंज चमन भागात कारवाई करण्यात आली.
यापुढे शहागंज चमन लगत चप्पल आणि कपडा मार्केटमधील दोन्ही बाजूचे पाच ते आठ फूट घेऊन त्यावर मोठा ओटा बांधून पूर्णपणे रस्ता बंद करण्यात आला होता. या ठिकाणी फक्त दुचाकी जाईल असा एकच रस्ता लोकांनी ठेवला होता. यामध्ये दोन्ही बाजूच्या एकूण चाळीस अतिक्रमण धारकांच्या व्यापाऱ्यांचे शेड्स काढण्यात आले. या ठिकाणी एक जेसीबी व मजुरांच्या साहाय्याने ही कारवाई मोठ्या प्रमाणात करण्यात आली. सर्वांचे लोखंडी शेड निकषित करण्यामुळे आता हा रस्ता पूर्णपणे मोकळा झाला असून या ठिकाणी पुन्हा अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घेऊन लगेच जेसीबीच्या सहाय्याने तो रस्ता पूर्णपणे सपाट करण्यात आला. यावेळी सर्वच व्यापाऱ्यांनी या कारवाईत सहकार्य केले. आजच्या कारवाईमध्ये माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक थोरात व अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी सकाळपासून या ठिकाणी बसून ही कारवाई करून घेतली. नंतर शहागंज मक्कडकडे जाणाऱ्या रस्त्यावर ज्या लोकांनी शेडचे अतिक्रमण केले होते त्यांनाही आज सूचना देण्यात आल्या. त्यांच्यावरही शनिवारी किंवा सोमवारी कारवाई होणार आहे. सदर कारवाई माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक थोरात, उप आयुक्त तथा अतिक्रमण विभाग प्रमुख मंगेश देवरे, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन मरगे, सहाय्यक आयुक्त वार्ड क्रमांक दोनशे रमेश मोरे, अतिक्रमण निरीक्षक सय्यद जमशेद, शेख युसुफ, विद्युत विभागाचे कर्मचारी, मनपा मजूर, जेसीबी चालक यांनी केली. याचवेळी रस्त्याला अडथळे ठरणारे बीएसएनएलचे खांब ज्यांच्यावर काही कनेक्शन नव्हते त्याबाबत वरिष्ठांची खात्री करून ते चार पोल काढण्यात आले. यामुळे हा रस्ता पूर्णपणे मोकळा झाला आहे, अशी माहिती अतिक्रमण विभागाच्या वतीने देण्यात आली. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.